तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आजचा हा व्हिडिओ खूप स्पेशल आहे, स्पेशली महिलांसाठी, कारण यातून त्यांना भरपूर काही घेण्यासारखं आहे आणि शिकण्यासारखं सुद्धा आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. खूप मोठा व्हिडिओ नाही, छोटासा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर आता बघा, आज आहे शनिवार, म्हणजे आजच हा व्हिडिओ मी शूट केला आहे. आणि क्लायमेट बाहेर पाऊस येतो आहे, म्हणजे आता जरा थोडंसं कमी झालं आहे आणि जास्त वेळ झाला नाही, बट काळभोर असं वातावरण झालं आहे. आणि आधी आत्ता स्कूलमधून आला आहे, आधी 5:30 वाजता स्कूलमधून आला आहे आणि स्कूलमधून आला की तो इकडंच येतो. जेवण वगैरे झालं त्याचं आणि म्हटलं की मला बिस्किट खायची खूप इच्छा आहे, म्हणून बिस्किट जाऊन घेऊन आला. इथं जवळच बेकरी आहे आणि आता मस्त त्याचा टाईम स्पेंड करतो, एक तास टाईम स्पेंड करतो, नंतर त्याचं अभ्यासाचं रुटीन सुरू होतं. तर हे बघा फ्रेंड्स, बऱ्याच जणींना कान टोचताना, नाक टोचताना भीती वाटते किंवा बऱ्याच महिला अशा असतात की त्यांना वाटतं की नक्की ही कसं टोचतात, गन कान नाक कसं टोचायचं, ते सोपं आहे की अवघड आहे, दुखतं का, बरेच प्रश्न प्रत्येकीच्या मनात असतील. तर त्याचं सोल्युशन आज आपण घेऊन आलो आहे. तर हे बघा, ह्याला गन म्हणतात. तर अशा पद्धतीची गन असते, एका सेकंदात आपण इझिली नाक कान टोचू शकतो. खूप इझी पद्धत आहे. तर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा पद्धतीचे स्टोन असतात आणि याच्याबरोबर फिरकीसुद्धा आहे. तर विशेष म्हणजे ह्या गनची एक खास गोष्ट मला खूप आवडली की दोन्ही ही आपण आता इथं पहा की नाकातला खडा आहे आणि फिरकी आहे, तर दोन्हीही एकाच वेळेस अटॅच होतात. त्यासाठी जास्त आपल्याला असं म्हणजे हाताने फिरकी वगैरे घालावी लागत नाही. ती याची खास गोष्ट मला खूप आवडली. तर गन पहिल्यांदा अशी ओढून घ्यायची आणि नंतर बघा पुढच्या साईडला मी इथं फिरकी अटॅच केलेली आहे. अशा पद्धतीने त्याचा जो स्क्रू असतो स्टोनचा, तो आपण असा अटॅच करून ठेवायचा. तर आपण याला स्टड पण म्हणू शकतो, हे बघा. आणि जो स्टड आहे तो आपण असा हा ह्या होलमध्ये घालून ठेवायचा आहे आणि व्यवस्थित फिट करून घ्यायचा. एकदा थोडंसं हाणून बघायचं, थोडंसं हलवून बघायचं, म्हणजे तो हलता कामा नये. आता हा व्यवस्थित त्याच्या गनमध्ये फिट झालेला आहे. जर आपण नाक टोचणार असेल तर काय करायचं, तिथं एक पॉईंट देऊन घ्यायचा ज्या ठिकाणी आपण नाक टोचतोय त्या ठिकाणी. कान टोचत असेल तर तिथंही मधोमध ज्या ठिकाणी आपल्याला टोचायचं आहे त्या ठिकाणी असं हे पेनाने मार्करने टिक मार्क करून घ्यायचं आणि जस्ट बघा अशा पद्धतीने इथं असं जस्ट दाबायचं, गन ज्या पद्धतीने आपण दाबतो त्या पद्धतीने. तर एका सेकंदात हा जो स्टड आहे तो बसला जातो, हे बघा. आणि नाक किंवा कान टोचले जातात.
इतकी साधी आणि सोपी पद्धत आहे. मी तुम्हाला पेपरवरती दाखवले. जर कोणी ब्युटिशियन असाल आणि त्यांच्याकडे अशी ही गन नसेल तर त्यांच्यासाठी खूप ही उपयोगी आहे, तुम्ही घेऊ शकता आणि हा व्हिडिओ बघूनसुद्धा तुम्ही कान किंवा नाक टोचू शकता. तर तुम्ही म्हणाल की हे आता पेपरवरती झालं, बट आम्ही रिअलमध्ये करताना कसं नक्की करायचं किंवा दुखतं का ते, तर अजिबात दुखत नाही. ज्या पद्धतीने आपण इंजेक्शन घेताना आपल्याला थोड्याशा वेदना होतात तसं हे दुखतं. तर आता बघा मी रिअल डेमो करून तुम्हाला दाखवते.
അപ്പുറത്ത് നോക്ക്, അപ്പുറത്ത് നോക്ക്.
ചേച്ചി, അതിനെനിക്ക് പേടിയാടി.
ഇങ്ങോട്ടാ. ചേച്ചി ഓർമ്മയുണ്ട്.
പേടിക്കാതെ.
അനങ്ങാതെ നിന്നോട്ടാ, പേടിക്കണ്ട. ചേച്ചി, ഇല്ല ഇല്ല,
ഇല്ല ഇല്ല.
കഴിഞ്ഞു കേട്ടാ ചേച്ചി.
എടി, എങ്ങനെയുണ്ട്? ആണോ? സൂപ്പർ.
നല്ല രസമുണ്ടടാ.
അടിപൊളി. അയ്യോ എന്റെ തമ്പുരാനെ, ഞാൻ നാളെയുടെ നാളെയുടെ നാളെ കുത്തിയാ മതിയായിരുന്നു.
അല്ല, ഒരു മിനിറ്റ്. ആ, ഒരു മിനിറ്റ്, ഒരു മിനിറ്റ്, ഒരു മിനിറ്റ്.
ഞാൻ നാളെയുടെ നാളെയുടെ നാളെ കുടിച്ചു.
ആണോ? ഓൺ ചെയ്താ?
ശരി.
ഇല്ല, സുഖമുണ്ട്.
എന്റെ മാരാരി
വേദന ഉണ്ടോ?
വേദനയുണ്ട്,
ചിലവർക്കും ഉണ്ടാവും, ചിലവർക്കും ഉണ്ടാവത്തില്ല കേട്ടോ.
ബ്ലഡ് വരുന്നുണ്ടാടി.
ഇല്ല ഇല്ല.
ആസ്പിരിൻ.
तर पाहिलं ना किती सोपी प्रोसेस आहे आणि जास्त दुखतसुद्धा नाही. ह्या दोघीसुद्धा खूप घाबरत होत्या, बट पहिल्यांदा एकीनं केलं की ती म्हटली अजिबात दुखत नाही, म्हणून सेकंड दुसरीने केलं, तिला थोडंसं दुखल्यासारखं झालं, बट लगेच ते जातं, काहीसुद्धा म्हणजे जास्त त्रास वगैरे होत नाही. आणि 5 दिवसाने तो स्टड काढून आपण सोन्याचा स्टड घालू शकतो, अशी ह्याची प्रोसेस आहे. तर कुणाला काही ह्याचं शिकायचं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ बघून शिकू शकता. तर हे बघा, बऱ्याच दिवसाची आमची इच्छा होती की आम्हाला भाजीपाला आणून इथं लावायचा होता. तर आज आम्ही फायनली बरीचशी भाजीपाल्याची रोपं घेऊन आलो आहे. म्हणजे इथं मार्केटमध्ये विकायला होती, तर म्हटलं घ्यावं. बऱ्याच दिवसापासून घ्यायचं घ्यायचं मनात होतं, बट योग आला नव्हता. आत्ता योग आला आणि आम्ही घेतली. पतीजींना पण खूप आवड आहे असं मिरच्याची झाडं, वांग्याची झाडं आपल्या दारात असावी, म्हणजे आपल्याला गरज असेल तर आपण लगेच घेऊ शकतो म्हणून. इथं पहा आम्ही वांग्याची रोपं आणलेत आणि मक्याची पण छोटी छोटी घेऊन आले रोपं, आणि इथं टोमॅटोची पण आहेत सगळी. आम्ही बऱ्याचदा गावाकडून मिरचीची रोपं आणतो आणि इथं लावतो. नेहमी आमच्याकडे मिरच्या घरच्या घरीच असतात. आत्तासुद्धा तुम्ही पाहिले ना, पाठीमागच्या साईडला आहेत मिरचीची झाडं.
ही भेंड्याची रोपं आहेत. नंतर मोठी जी वांगी असतात लांबती, ती केरलामध्ये भेटतात, त्याची ही रोपं आहेत. तर ही जी रोपं आम्ही आणलेली आहेत तर ती लावताना पण तुम्हाला दाखवतो आणि मोठी झाल्यानंतर पण दाखवतो किती वेळ लागतो आहे. आणि मिरच्याची आहेत बघा, तिखट मिरच्या असतात ना, त्याची रोपं आणलेत. तर एवढी सगळी रोपं आम्ही घेऊन आलो आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.